काही आठवड्यांपूर्वीच कलर्स मराठीने अनेक नवीन मालिकांचे प्रोमो प्रेक्षकांसमोर आणले आणि या मालिकांमुळे प्रेक्षकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली. परंतु या नवीन मालिका सुरू होण्यापूर्वी काही जुन्या मालिका संपणार याची चाहूल देखील प्रेक्षकांना लागली होती. आणि आता अवघ्या सात महिन्यांपूर्वी सुरू झालेली कलर्स मराठीवरील एक लोकप्रिय मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. ही मालिका म्हणजेच अबीर गुलाल. या मालिकेतील सर्व पात्र प्रेक्षकांच्या मनाला भावली आणि ही मालिका देखील प्रेक्षकांच्या खास पसंतीस उतरली. परंतु मालिका सुरू झाल्यावर अवघ्या सात महिन्यातच ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेतील प्रमुख भूमिका साकारणारा अभिनेता अक्षय केळकर म्हणजे सगळ्यांचा लाडका अगस्त्य याने आपल्या सोशल मीडियावर एक खास पोस्ट करत याबद्दल माहिती दिली आहे. त्याने या पोस्ट खाली last few days of being Agastya, अगस्त्यला भरभरून प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि अगस्त्य मला दिल्याबद्दल कलर्स मराठीचे मनापासून आभार असे कॅप्शन लिहिले आहे. येत्या पंचवीस नोव्हेंबर पासून कलर्स मराठीवर रात्री साडेआठ वाजता अशोक मामा ही नवीन मालिका सुरू होणार आहे आणि त्यामुळे अबीर गुलाल ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर मंडळी, तुम्ही अबीर गुलाल या मालिकेला मिस कराल का आणि कलर्स मराठीवर सुरू होणारी अशोक मामा ही नवीन मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना टोटल मराठी या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.